आता आपण आपल्या तन मन निरोगी राहण्यासाठी अतिशय सोपे असणारे आणि परिणामकारक असे सुक्ष्म व्यायाम आपण दोन भाग केले. आज आपण त्याचा आपण तिसरा भाग करत आहे, ते म्हणजे आपण झोपून सुक्ष्म व्यायाम, पाठीवर झोपून सुक्ष्म व्यायाम कसे करायचे ते बघणार आहोत. तर हाही तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघत बघत करा अशी माझी इच्छा आहे. तर करूया आपण पाठीवर झोपण्याचे सुक्ष्म व्यायाम. जर तुम्हाला जमिनीवर झोपता येत नसेल तर बेडवरती झोपून पण तुम्ही करू शकता की नाही का, बेडवरती झोपून तुम्ही सुक्ष्म व्यायाम करू शकता हे. तर आता पहिल्यांदा आपण तीस साठ नव्वद करणार आहोत. म्हणजे डावा पाय दाखवते मी तुम्हाला. तीस अंशावरती घ्यायचा आहे, अगदीच कमी, आणि त्याची जी बोटं आहे ती बाहेरच्या बाजूला, पंजा बाहेरच्या बाजूला. याचा परिणाम हृदयावरती होतो. मनातल्या मनात पाच श्वास घ्यायचे. मग हाच पाय तीस साठ अंशावरती घेणार आपण, आणि हाच पाय नंतर आपण नव्वद अंशावरती घेणार आहोत. हा नव्वद अंश घ्यायचा आपण. तुम्ही हाताचा आधार घेतला तरी हरकत नाही, जर तुम्ही सरळ करू शकत असाल ते सरळ करू शकता. मग पुन्हा साठ अंशावरती हळू खाली आणायचा, पुन्हा तीस अंशावरती आणि पुन्हा खाली. हीच क्रिया दुसऱ्या पायाला थोडीशी करून बघूया आपण. तीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश. नव्वद अंश करताना हाताचा आधार घ्यायची वेळ आली तर घ्यायचा, नाही घ्यायची वेळ आली तर हरकत नाही. पाय सरळ झाला की मग हळूहळू साठ अंश, मग तीस अंश आणि मग खाली. हे झाले तीस साठ नव्वद. आता दोन्ही पाय मी वरती घेणार आहे. दोन्ही पायावर घ्यायचे, तुम्ही सरळ घेऊ शकता किंवा असे एक घेऊन मग दुसरा, दोन्ही पायावर घ्यायचे. पाय पुढे मागे करायचे आपल्याला. एक दोन तीन चार चार तीन दोन एक. पाय खाली केले, पुन्हा पाय वरती केले, पाय बाजूला, एक दोन तीन चार चार तीन, हळू खाली केले. आता पाय गोल फिरवायचा आहे. एक पाय फिरवूया, एक दोन, उलट तीन चार. याचा परिणाम तुमच्या मांडीच्या पुढल्या भागाला होतो, तिथे दुखू दुखू शकतं तुम्हाला. मसल तुमचा वीक असेल तर दुखू शकतो तिकडे. हे झाल्यानंतर आता आपण सायकलिंग करणार आहोत एका पायाने. सूक्ष्म व्यायाम आहे त्यामुळे आसन कोणतंच नाही आहे. सायकलिंगला प्रथम आपण पोझिशन घेऊया. पाय पुढे, पुन्हा दुमडायचा, पाय पुढे, तीन चार.
आता उलट. चार, तीन, दोन, एक. हीच क्रिया आपण डाव्या पायाला करू शकतो. एक, दोन, तीन, चार, चार, तीन, दोन, एक. हे झाल्यानंतर आता आपण कमरेमध्ये पाय दुमडणार आहोत. दोन्ही पाय जवळ, घोट्याजवळ, हात घोट्याजवळ नेण्याचा प्रयत्न करायचा आणि कंबर थोडी वर उचलायची. म्हणजे एक, दोन, खाली, तीन, चार, चार, तीन, दोन, एक. याने पोटातले जे अवयव असतात ना, त्या अवयव जागच्या जागी येण्याला फार मदत होते. त्यांची जागा जे प्लेस हलली असेल तर त्याचा फायदा होतो. त्यानंतर आता मग आपण जसं आपण गुडघा दुमडला, गुडघा आपण ज्या जमिनीवर चेपला होता त्यावेळेला, तसं आता पाठ आपल्या जमिनीकडे न्यायचे. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना पाठ जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे कमरेचे स्नायू जर का तुमचे भक्कम असतील तर तुमचे पाय दुखणार नाहीत कधी, कारण का कमरेपासून आपले पायाचे पुढे सुरू होतात ना पुढे, त्यामुळे कंबर स्ट्रॉंग असणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी हे तुम्ही एक ते पन्नास वेळा पण करू शकता, पण आपल्या सोयीकरता आपण आता थोडा वेळ करूया, पाच वेळा किंवा सहा वेळा करूया. श्वास घ्या. श्वास घेतल्यानंतर श्वास सोडताना जमिनीला टेकवायचे. एरवी आपली गॅप असते ना, एरवी आपली कंबर जरा वर असते, ती धनुष्याचा आकार असतो थोडासा. आपण जर त्याला प्रयत्नपूर्वक प्रेस केला तरच तो जमिनीला कंबर टेकणार आहे. त्यामुळे आपण प्रयत्नपूर्वक जमिनीला टेकवायचे. पुन्हा श्वास घ्या, जमिनीला टेकवा. पुन्हा श्वास घ्या, सोडताना जमिनीला टेकवा. तीन, चार, चार, तीन, दोन, एक. श्वास सोडताना टेकवायचा. याने खूप तुम्हाला कमरेला व्यायाम चांगला होतो आणि कमरेचे स्नायू तुमचे चांगले सुदृढ व्हायला मदत होते. ते अतिशय सोपं आहे. त्यानंतर आता आपण दोन्ही पाय एका बाजूला करतोय. हां, हात आपले आहे ते मानेच्या खाली, डोक्याच्या खाली ठेवूया. दोन्ही हात डोक्याच्या खाली, हां, आणि दोन्ही पाय एका बाजूला. डावीकडे घेतले तर मान उजवीकडे. पाठीच्या कण्याचा व्यायाम आहे हा. पाठीचा कणा वक्र व्हायला मदत होते. त्याचा एक प्रकारचा व्यायाम होतो. तिथल्या नसा ज्या आहेत त्या नसा मोकळ्या होतात. पुन्हा सरळ या. दोन्ही पाय उजवीकडे, गुडघे एकावर एक आणि मान डावीकडे. या अवस्थेमध्ये चार श्वास घ्यायचे असतात.
हा एक प्रकार आहे, हा सूक्ष्म व्यायामाचा एक प्रकार आहे. पाय खाली करा. आता आपण दोन्ही गुडघे ते छातीजवळ घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. एक पाय घेतला, दुमडला आणि हाताने पकडला आणि जास्तीत जास्त छातीकडे येण्याचा प्रयत्न करायचा. शक्य असेल तर मान उचलायची. मान उचलणं कंपल्सरी नाही, झटका देऊन काही करायचं नाही, पण जर शक्य झालं तर करायचं आहे. याने तुमच्या पोटामध्ये सगळ्या वात असेल तर पोटातला वात निघून जायला मदत होते, म्हणून हा व्यायाम करतो आपण. पुन्हा एक ते चार होईपर्यंत श्वास घ्यायचे आणि पुन्हा तो पाय सरळ खाली करायचा. हीच क्रिया दुसऱ्या बाजूला करूया. जमीन आपल्या छातीकडे खेचण्याचा प्रयत्न आणि डोकं गुडघ्याला लावायचा प्रयत्न. जमेल तितकं लावायचं. तुम्ही किती करता कसं करता याला महत्त्व नाही आहे, तुम्ही करता इथपर्यंत केलं तरी खूप झाले असं आहे. ती क्रिया होणं महत्त्वाचं आहे. आणि पाय खाली केले आरामसे. आता आपण एका कुशीवरती वळणार आहोत. समजा आपण डाव्या कुशीवरती वळलोय. हात आपला आहे हा त्याच्या खाली ठेवायचा आहे. दोन्ही पाय सरळ आहेत माझे, खालचा पाय सरळ आहे माझा, आणि हा पाय आपण वर करतोय, कळलं का? इथले मसल्स जे आहेत ते स्ट्रॉंग होण्याकरता आपण करतोय. एक, दोन, तीन, चार, चार, तीन, दोन, एक. तुम्ही ते थांबवू शकता जर तुम्ही थांबायची शक्यता गरज नाही थांबायची. वर खाली केलं तरी तुम्हाला इथल्या मसलला जो बाहेरचा जो स्नायू असतो मांडीचा, त्याला व्यायाम होण्याकरता आपण हा करतो. अर्थात फिजिओथेरपिस्ट सांगतच असतात हे करायला, पण आपण नेहमी करतो त्यामुळे आपल्याला सोपं जातं. हीच क्रिया आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा करू शकतो. असे हे झोपून करावयाचे सूक्ष्म व्यायाम आहेत. आता आपण वज्रासनात बसणार आहोत. वज्रासनात बसून आपण व्यायाम करणार आहोत. दोनच आहेत सूक्ष्म, कुशीवरती हे करून हे करायचं आहे. आता ही वैशाली आहे, ही त्या तिसऱ्या भागातला एक एक शिल्लक आहे शेवटचा, तो म्हणजे वज्रासनातील सूक्ष्म व्यायाम. हां, तर ती करून दाखवते तुम्हाला वज्रासनातील सूक्ष्म व्यायाम. तर तू हात वर घे, दगड फोडण्याची क्रिया करायची. दोन, तीन, चार, चार, तीन, दोन, एक. आरामसे. याचा उपयोग काय होतो तर इथले जे आपले स्नायू असतात, बायसेप्स म्हणतो त्याला, इथले जे स्नायू असतात द्विशिरस्क, मराठीमध्ये द्विशिरस्क त्रिशिरस्क म्हणतात, इंग्लिशमध्ये बायसेप्स ट्रायसेप्स म्हणतात, पण ते लूज होऊ नये, ते टाईट व्हावे ह्याच्याकरता हा व्यायाम आहे आपला.
आता पुढला व्यायाम आहे तो म्हणजे पाणी काढणे. पूर्वी विहिरीतनं पाणी काढत होतो आपण, ही दोरी ओढायचे पाण्याचे असं समजतो ना, ओढतेच पाणी समज ना. एक, दोन, तीन, चार, चार, तीन, दोन, एक. हे सूक्ष्म व्यायाम आहेत वज्रासनातले. आसनं नंतर करणार आहोत आपण, कळलं? हो. तर तीन एपिसोड्समध्ये आपण उभ्याने करा, परत घेऊ. आत्तापर्यंत तीन एपिसोड्स आपले ह्या सूक्ष्म व्यायामाचे झाले. तन मन निरोगी ठेवणारे, अतिशय सोपे असणारे आणि परिणामकारक असे हे सूक्ष्म व्यायाम अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते आपण तीन भागामध्ये डिस्ट्रीब्यूट करावे लागले मला. तर पायाचे पहिल्या भागात केले, कमरेचे दुसऱ्या भागात केले आणि तिसऱ्या भागात आपण झोपून आणि वज्रासनात केले. तर तुम्ही हे व्हिडिओ नक्की बघा. सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओ लावावा लागेल आणि एक एक प्रकार करावा लागेल. आठ दिवस असं केल्यानंतर मग तुमचे सगळे पाठ होतील आणि मग तुम्ही व्हिडिओ न लावता सुद्धा करू शकाल. नक्की करून बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहा पंधरा दिवसामध्ये तुमचा काय परिणाम झाला. मला खात्री आहे तुम्ही केल्यानंतर तुम्ही नक्की आनंदी होणार आहात, उत्साही राहणार आहात आणि सकारात्मक तुमची वृत्ती होणार आहे. कोणत्याही संकटाला तोंड देण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये निर्माण होणार आहे हे माझ्या अनुभवावरून सांगते. तर धन्यवाद.